नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. आपण मला गेल्या 1-1.5 वर्षापासून चांगल्या प्रकारे सपोर्ट करीत आहात. प्रथमतः सुरुवातीला हा चॅनल काही थोडंसं धावपळीमुळं तो पळालाच नाही, मात्र आता करामतीतील उज्जैनची वाद्यकला या व्हिडिओला आपण एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि मला सपोर्ट केला. त्यामुळं आतापर्यंत माझ्या जे चॅनल आहे तर चॅनलचं 2942 इतके सबस्क्रायबर झालेले आहेत आणि टोटल जे व्ह्यूज आहेत, टोटल व्ह्यूज 92,971 इतके झालेले आहेत. आपण चांगल्या प्रकारे मला सहकार्य करत असल्यामुळं माझा उत्साह आता हळूहळू वाढायला लागलेला आहे. सुरुवातीला मी नाराज झालो होतो, कारण माझ्याकडून पूर्ण या माझ्या चॅनलचे व्हिडिओ डिलीट झाले होते. मी माझ्या YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर डाटा डिलीट झाला. मग मात्र काय करायचं, दुसरा चॅनल काढायचं का चॅनल व्हिडिओज काढणं बंद करून टाकायचं, ह्या द्विधामन अवस्थेत मी होतो. आणि मग पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या दमानं आणि उत्साहानं मी सुरुवात केली. मात्र तुम्ही सर्व रसिक मित्रांनी, बंधू भगिनींनी एक चांगल्या प्रकारचा सपोर्ट मला केला आणि मी पुन्हा जोमानं कामाला लागलो. कारण का कुठलंही दुःख, कुठल्याही यातना, कुठलेही संकट ही जास्त काळ राहत नाहीत. कारण का या दुःखाला, यातनांना, संकटांना थोडंसं बाजूला सारून एक आत्मविश्वासानं पुढं चाललं तर यश निश्चितच येतं, असे अनेक उदाहरणं आपण पाहतो. म्हणून मी काय केलं, पुन्हा एकदा नव्या जोमानं सुरुवात केलेली आहे. त्यामुळं आगामी ज्या काळामध्ये आपण माझ्याबरोबर राहून मला सपोर्ट कराल आणि निश्चितच मला सपोर्ट केल्यावर मी खऱ्या अर्थानं आगळे वेगळे व्हिडिओ आपल्याकडं किंवा आगळे वेगळे कंटेंट्सद्वारे आपल्याकडं पोहोचण्याचा प्रयत्न करेल आणि तळागाळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल, समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. हे निश्चितच मी या निमित्तानं सांगतो. आणि पाहतोय बघा, हा जो आता पाठीमागं आपण पाहतोय बघा, आपण समोरच्या कॅमेऱ्याने पाहू, जबरदस्त वातावरण आहे आणि सूर्य अस्ताला निघालेला आहे हळूहळू.
आणि या सूर्याचं प्रतिबिंब या तलावात पडलेलं आहे. हा जो तलाव आहे तो आमचा सुपे गावचा ब्रिटिशकालीन तलाव. या तलावाच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही पाणी योजना आहेत किंवा परिसरातील गावांना बरोबर त्याचबरोबर पाझराद्वारे सुपे पाणी पुरवठा योजनेसाठी किंवा यातून एक बोरच्या माध्यमातून किंवा कूपनलिकेच्या माध्यमातून यातून जे पाणी उचलून त्या योजनेतील विहिरीत टाकलं जातं आणि मग सुप्याची खऱ्या अर्थानं पाण्याची जी गरज आहे ती गरज भागते. बघा तुम्ही, हा जो मोठा तलाव आहे दिसतोय का आपल्याला पाहायला मिळेल. आणि या तलावामध्ये जे पाणी आहे ते पाणी जनाई उपसा जलसिंचन योजनेचं आहे. जनाई उपसा जलसिंचन योजनेच्या माध्यमातून या तलावात पाणी सोडलेलं आहे. पाहे, हे पावसाचं पाणी नाही, पाऊसही तेवढ्या प्रमाणात झालेला नाही, मात्र हे जे पाणी आहे उपसा जलसिंचन योजनेचं आहे. या पाण्यावर ह्या ज्या योजना आहेत बघा, खंडू खैरेवाडी, चांदगुडेवाडी, त्याचबरोबर काळखैरेवाडी ह्या गावांसाठी पाणी पुरवठा योजना येथून राबवलेल्या आहेत. आणि या योजनेचं पाणी इथून उचलून या गावांना नेलं जातं. त्याचबरोबर या ठिकाणी टँकर उभा केले जातात आणि टँकर मोठ्या प्रमाणात या परिसरातील गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. हा तलावात पाणीसाठा तसा भरपूर आहे आणि पाऊस जर झाला असता अजून, म्हणजे पाऊस तर आता थोडंसं उघडलेलाच आहे, पण मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. बऱ्याचशा परिसरातील गावामध्ये पाऊस झाला नसल्यामुळं थोडंसं चिंतेचं वातावरण आहे. मात्र पाऊस होईल या आशेवरच शेतकरी आपली जी काय पिकं आहेत ती पिकं करतो आहे. खरीप हंगामातील बाजरीची पिकं त्यांनी केलेली आहेत, त्यावर कांदाही केलेला आहे. मात्र अजून पावसाची प्रतीक्षा आहे. आकाशात तर ढग आहेतच बरं का, आणि निश्चितच पाऊस ह्या आषाढी एकादशीनंतर निश्चितच पावसाला सुरुवात होईल अशी आशा केलेली. वेधशाळेने तर काय हो सांगितलं की मोठ्या प्रमाणात पाऊस येणार आहे, शाळेला सुट्टी द्या, किंवा त्यामुळं शासनाने काय केलं, शाळेला सुट्टी दिली. मात्र पाऊस इतका मोठ्या प्रमाणात झालाच नाही. बघा या ठिकाणी जे कूपनलिका आहे या कूपनलिकेचं पाणी सुद्धा या विहिरीत टाकलेलं आहे.
आणि ह्या विहिरीतून पाणी त्या गावांना पाईपलाईनद्वारे नेलं जातं. ही खंडूखैरेवाडी आणि चांदगुडेवाडी गावाची ही विहीर आहे. आणि तिकडची जी विहीर आहे ते काळखैरेवाडी. पाणीसाठा विहिरीमध्ये तलावात आहेच आणि हा साठा जर पाऊस आला तर अजून मोठ्या प्रमाणात हा या पाणीसाठ्यात वाढ होणार आहे. चला तर मग आता दुसरीकडे जाऊ. हा दुसऱ्या बाजूने आपण जो पाहतोय तो तो हाच तलाव आहे, मात्र आपण अलीकडच्या बाजूला आलेलो आहे. आणि हा जो पाहतोय तो शासनाच्या आदेशानुसार मध्यंतरी जो हा ध्वजस्तंभ आहे बघा, जो आदेश आला होता की जलस्रोताजवळ ध्वजारोहण हा करण्यासंदर्भात जो केंद्र शासनाचा आदेश होता, त्यासाठी ग्रामपंचायतीने हा ध्वजस्तंभ या ठिकाणी तलावाच्या जवळच उभारलेला आहे. बघा आता एक आगळा वेगळा प्रकल्प हा आमच्या सुपे गावच्या तलावानजीकच सुरू आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो जलजीवन मिशन अंतर्गत हा शुद्ध जल पाणी योजनेचा जो प्रकल्प आहे तो प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे. या प्रकल्पाचं काम चाललेलं आहे. बघा, जवळजवळ 15 ते 16 गावांना या योजनेच्या माध्यमातून किंवा काही गावं समाविष्ट होतील या गावांना या जलजीवन मिशन अंतर्गत शुद्ध जल पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून शुद्ध जलपाणी मिळणार आहे. आणि ते घरोघरी बरं का, हे म्हणजे कुठेही आणायला जावं लागणार नाही, आपल्या घराजवळच म्हणजे घराच्या बाहेरच असणाऱ्या नळ ज्या पद्धतीने नळाच्या नळ आपलं शासकीय पाणी पुरवठ्याचे जसे नळ असतात आपल्या घराच्या बाहेरच, तसे याची एक योजना ही वेगळीच आहे. याचे नळ कनेक्शन्स आपल्याला मिळणार आहेत आणि ह्या सुपे गावातील आणि परिसरातील जे गावं आहेत त्या गावातील नागरिकांना हे शुद्ध जल मिळणार आहे. त्यासाठी मीटर्स असणार आहेत. आपण जितकं पाणी वापरू तेवढं बिल आपल्याला अदा करावं लागणार आहे. एक वेगळा आणि पथदर्शी प्रकल्प आहे. एकेकाळ जर पाहिलं तर सुपे गावामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं, फार मोठं दुर्भिक्ष. आजही तसं पाऊस नाही जर पडला तर हा भाग जिरायतच समजला जातो. फार पाण्याचं दुर्भिक्ष होतं. त्यापेक्षा ही जी योजना आहे जना योजनेच्या अंतर्गतच याला अटॅच म्हणजे त्याला जोडली जाणार, म्हणजे त्याचं पाणी या जना योजनेचं पाईपद्वारे या टँकमध्ये घेण्यात येणार आहे. अजून या टँकचं काम व्हायचं आहे आणि मग हे पाणी या परिसरातील गावातील लोकांना मिळणार आहे. एकेकाळी भयानक दुर्भिक्षाला सामोरं जावं लागणाऱ्या सुपे आणि सुपे परिसरातील लोकांना शुद्ध जल मिळणार आहे. अनेक पिढ्या गेल्या, पण आता ही जी पिढी आहे या पिढ्याला हे पाणी पाहायला मिळणार आहे. आणि हे जे चाललं आहे या ठिकाणी जो काही ही काम आहे, हे काम म्हणजे पंपगृहाचं काम आहे. हे आपण आता पलीकडे गेल्यानंतर पाहूया. हे भव्य पंपगृहाचं काम सुरू आहे. जवळपास एक मजला, दोन मजला, तीन मजली असं हे पंपगृह आहे. आणि या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं हे पंपगृह उभारणीचं काम अनेक दिवस चालू आहे. आणि हे जी टाकी आहे, पाण्याची टाकी, ह्या पाण्याच्या टाकीमध्ये हे पाणी, फिल्टर पाणी, हे फिल्टर पाणी जमा होऊन तिथून वितरित करण्यात येणार आहे. हे जे कामगारांची वसाहत आहे या ठिकाणी जो मटेरियल टाकलेला आहे, पाईप आहेत, अनेक वस्तू आहेत आणि या वस्तूच्या माध्यमातून पहा या ठिकाणी मोठे मोठे पाईप आहेत. आणि इथं जी यंत्रणा आहे ही यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहे. ही यंत्रणेच्या माध्यमातून हे काम सुरू असतं. या ठिकाणी कामगार या शेडमध्ये राहतात आणि हे काम जे आहे हे काम सतत चालू असतं पहा. आणि हा प्रकल्प लवकरच पूर्ण होईल अशी आशा वाटते आणि परिसरातील गावातील लोकांना शुद्ध जल पाणी हे लवकरच मिळेल आणि लोकांचे आरोग्य अतिशय चांगल्या प्रकारे राहील अशी आपण या ठिकाणी आशा व्यक्त करू. पहा, बघा, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खोदाई होऊन हा दगडांचा आणि खडकांचा मोठा ढिगारा या ठिकाणी झालेला आहे. तसं हे काम चालू होतं, कंटिन्यू चाललेलं होतं, पण मध्यंतरी काही कारणास्तव म्हणजे काय खाली हे जो खडक आहे, खडक हा पक्का खडक लागला नसल्यामुळं याला वाढीव निधी मिळण्यासंदर्भात पुढं तरतूद करावी लागणार होती. कारण हे काम, या कामास फार मोठ्या प्रमाणात खर्च येणार आहे. ही योजनाच मुळात कोट्यवधी रुपयाची आहे आणि मग हे वाढीव निधीची तरतूद झाल्यानंतर लवकरच हे काम या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि तेही गतीने, एकदा गतीने काम सुरू झालं की हा प्रकल्प पूर्णत्वास जायला वेळ लागणार नाही. थोडंसं काय कारणास्तव याला विलंब लागतोय, पण लवकरच हा प्रकल्प पूर्ण होईल आणि शुद्ध जल पाणी म्हणजे जल म्हणजेच पाणी, हे शुद्ध पाणी सुपे आणि सुपे परिसरातील, बारामती तालुक्यातील सुपे आणि सुपे परिसरातील गावांना पिण्यास मिळेल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो.